स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत शहरात अज्ञातांकडून घर फोडण्यात आलं असून कपाटातून सोने, चांदी आणि रोख रक्कम असा एकूण दोन लाख नऊ हजार रुपयांचा ऐवज लुटण्यात आलाय. बंद घर हेरून अज्ञातांनी हे घर लुटलं आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या कडी कोयंडा फोडून चोरटे घरात घुसले. कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या मौजे मुद्रे बुद्रुक येथील शिवानी रेसिडेन्सी फ्लॅट क्रमांक तीनशे तीन मध्ये राहणाऱ्या पीडित कुटुंब हे कामानिमित्तानं घर बंद करून बाहेर गेलं होतं. दरम्यान गुरुवार दहा एप्रिल रोजी अज्ञात चोरट्यांनी बंद घर हेरून लुटण्याचा प्रयत्न केला असता रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांच्या राहत्या फ्लॅटच्या लोखंडी दरवाजाची कडी कोयंडा आणि कुलूप फोडून त्या वाटे आत घरात प्रवेश मिळवला. घरातील कपाटात ठेवलेल्या सोन्याचे आणि चांदीचे तसंच काही रोख रक्कम चोरट्यानं चोरून चोर पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. घरातील दोन लाख नऊ हजार रुपये किमतीच्या वस्तू चोरून चोर पोबारा झाला होता. फिर्यादी यांच्या घराचे लॉक तुटलं असल्यानं घरात कपाटातील कपडे अस्ताव्यस्त जमिनीवर पसरले दिसले असता कोण्या अज्ञातानं घरात चोरी केल्याचं निष्पन्न झालं. कपाटातील सोन्याच्या वस्तू आणि रोख रक्कम चोरीला गेल्यानं पीडित घर मालक यांनी लागलीच कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस शिपाई धबडे हे करत आहेत. कर्जत शहरात मागील काही दिवसात घर लुटण्याच्या घटना सातत्यानं घडत असल्याचं समोर येतंय. त्यातच पोलीस प्रशासन रात्रीच्या सुमारास काय करतंय म्हणून प्रश्न पुढे येतोय. त्यामुळे आता कर्जत पोलीस प्रशासन चोरट्यांच्या कशा प्रकारे मुसक्या आवळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.